नमस्कार मंडळी, तर आज आम्ही चाललो फिराक. खंय जाऊचा आता माका नाही माहिती, सरप्राईज हा. ते रोज भाऊनी सरप्राईज दिला. ते बघूया आता खडे जाऊया. ब्लॉग तर राहतलो, तर तुम्ही नक्की बघा, लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. मंडळी आता आपण कशी आम्ही सवारी करतो ड्रायव्हर रोहित भाऊ, रोहित भाई उद्या गावचा त्यांच्या इंस्टाग्रामला पेज फॉलो करा, रोहित भाई. आणि नजारा बघा ह्यो. केळींचे बागे बघा, केळींचे बागे. हनुमानगड येते, हनुमानगड हनुमानगड. मंडळी आपण सरप्राईज आमचा फुटला. चला सांगल्यान माका त्यांनी हनुमानगड. आता आपण वरती जाऊया. ओके,
गाडी ना गडावर नाही.
यस, कोसळला बरे हा. Wow, so beautiful. पहिला तिनाच चढलं देवसा.
होय, गेलाय ना वर.
फायनली आपण आलेलो हनुमानगड येथे. इकडून सरळ जायचं इथून.
आम्ही वर जात आहोत.
चला वरती जाऊया. कांटा असली तर मेलाच म्हणजे समजा. चला आपण जाऊया. इकडचा व्ह्यू पण बघा तुम्ही, व्ह्यू बघू शकता आपण.
सह्याद्रीत आलेलो आहोत आपण, सह्याद्री.
मला व्ह्यू दाखवतो. बघलात तर आपण सरळ असं चढायचं आहे. जास्त डोंगर नाही आहे, चढताना डोंगर नाही आहे, बाकी सगळा डोंगरच आहे.
पायाखालची बघून ये हा, आधीच सांगतो खालची वाटे
नाही जाऊचंय रे. स्वर्ग दोन्हीला चढतो आता. हा हा अशा पायऱ्यावर गेले काय गेले एकदा. म्हणजे आपण हनुमानगडच्या वर आलेलो आहोत. इकडून असं सहज जायचं, जाऊया. काय येत आता हे बघा, हा आहे हनुमानगड,
हा आहे महादरवाजा.
किल्ले हनुमानगड. हा बघा महादरवाजा, महादरवाजा. इकडे काय नाही, काय अरे अरे हा ते बघा छत्रपती महाराजांचं तिकडे काय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज बसले तिकडे, म्हणजे त्यांचा पुतळा आहे हा. तुम्ही बघू शकता हनुमानगड. हा बघा संपूर्ण हनुमानगड. तिकडे जाऊया. तर मंडळी या बघा, तुम्ही पाहू शकता संपूर्ण शांत असं वातावरण, संपूर्ण शांत वातावरणात असा असलेला हनुमानगड किल्ले तुम्ही हा नक्की पहा. जर व्हिडिओ माझा आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि जास्तीत जास्त लोकांना हा माझा व्हिडिओ पाठवा, कारण की मी खूप मेहनत करून आलेलो आहोत इकडे. लोक त्याला मी सांगितलं आपण जाऊया, त्याने मला सांगितलं नाही.
खूप मेहनत केली. मंडळी, तुम्ही प्लीज हा व्हिडिओ आवडला मला खूप प्लीज मला सपोर्ट करा. तर आता आपण महाराजांच्या पुतळ्याकडे जाऊ आणि महाराजांचं दर्शन घेऊ. तर मंडळी, महाराजांचं दर्शन घेऊन झाल्यावर तुम्हाला मी सर्व काय ते सांगणार आहे. चला आता महाराजांचं दर्शन. आता चप्पल काढतोय, मग जाऊया आपण महाराजांचे दर्शनाला. छत्रपती शिवाजी महाराज आपले राजा हा दैवत तुम्ही पाहू शकतात. आपण आता दर्शन घेऊ. थांबा. तर आपण दर्शन घेऊ आणि शांत वातावरणात असलेला हनुमानगड किल्ला पाहू. अरे मासे होता आहेस?
काढलेलं आहे.
म्हणजे आता मी पाय पडतो, म्हणून बघूया पुढला. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आहे म्हणून आपण आलेलो आहे इकडे. हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा हे बघा, हे तुम्ही पाहू शकता, झाकून ठेवलं, हलणार पण नाही. हे बघा आपले छत्रपती शिवाजी महाराज. आणि इकडे रोहित अगरबत्ती पेटवतो. मला झालं. तर नमस्कार मंडळी, आपलं हनुमानगड फिरून झालेलो असा. तर मंडळी, ह्यो जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि दुसरं या छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊ आणि हनुमानगड किल्लो बघू. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि जास्तीत जास्त लोकांना नक्की प्लीज या करा शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, आपण भेटूया आता पुढल्या ब्लॉग्समध्ये.